तुम्ही काय बोलले मला मी वाजता मी ताईकडे नाही

मी नागपूर महिला काँग्रेसला आता तीन महिन्यापासून अध्यक्ष झालेली आहे आणि मला एकही गोष्टीची नसते मला कोणी मेसेज टाकत नाही मला काही बोलवत नाही कुठला आज प्रेस क्लब प्रेसला प्रेस क्लब होती प्रेस क्लब ला प्रेस होती मला माहित नाही प्रेस केव्हा होती तर काल मला मला कुठलीही माहिती मिळत नाही आज अलकाताई लांबा येणार आहेत किती वाजता येणार आहेत त्यांना माहित नाही मी चार वेळा फोन करून झाली मी कुठे येऊ मी कुठे येऊ मला कोणीही सांगायला तयार नाही त्या तर बोलल्या की बा तुम्हाला मला मेसेज दाखवून द्या माझा फोन माझ्या हातात आहे मला मेसेज संदर्भात आम्ही माहिती होत नाही मला अजिबात माहिती नाही मला कोणी काही मला माहित नाही मला आंदोलन तीन महिन्यापासून मी सतत आंदोलन करून राहिली कार्यक्रम घेऊन राहिले मला का डावलण्यात येऊन राहिलेलं मला काही समज तुम्ही नाही आहे का महिला अध्यक्ष झाले मनुय नाही आहे का तुम्ही महिला अध्यक्ष झाल्या त्यापासून तुम्हाला डावलण्यात येत आहे का हो काय कारण आहे कारण राजकारण नाही मॅडम दोन मिनिटा बोलले नाटात नाही ना, मी नागपूरमध्ये कार्यक्रम आहे ना, नागपूरच्या महिला अध्यक्षाला तुम्ही डावलून सगळा कार्यक्रम करणार आहे स्टेज कमिटी मध्ये नागपूर शहरची एकही महिला नाही स्टेज कमिटी मध्ये नागपूर शहरची एकही महिला नाही त्यांना मी मला सांगण्यात येते तुम्ही आपल्या महिला आमदार निवासाला पाठवा तुम्ही आपल्या अरे नागपूर शहरचा कार्यक्रम असल्यावर नागपूर शहरांची महिला कुठे का दिसून देणार आली आहे तीन दिवसापासून

त्यांनी काय तुम्ही काय सांगा मला कॉम्युनिकेशन गॅप आहे काय झालं बोलले आता की आम्ही आमचं बोलणं झालं आणि आताच इथे घटा राजकारणासाठी राजकारण अजिबात नाही आमच्यासाठी सगळ्या महिला सारख्या आहे काय झालं की तीन चार ग्रुप बनवण्यात आले त्या ग्रुपवर एखाद्या वेळेस मेसेज वाचण्यात आला नसेल आता हे मी आता बघितला नाही जबाबदार पदाधिकारी आहेत ना महिला अध्यक्ष आहेत शा ना शहर आपण ग्रुप जो बनवला त्या ग्रुपवर मेसेज टाकताय डावलण्यात येत आहे डावलण्यात तुम्ही परस्पर त्यांना फोनवर संपर्क साधून या संदर्भात कळवलं का नाही महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष हे जिल्हाध्यक्षाला फोन करत नसतात ग्रुपवरच मेसेज जात असतात त्यांचंही मिसकम्युनिकेशन झालं असेल त्यांना असं वाटलं माझ्या पदाधिकाऱ्यांनी त्यांना कळवलं नाही मी त्यांना सांगेल की बाबा दुसऱ्या नागपूर नागपूरमधल्या त्या इतक्या मोठ्या ह्याच्यात काही घेतला नाही मी तीन महिन्यापासून प्रयत्न करते ते आंदो या आंदोलनासाठी बरोबर काढावं असं अजिबात होत नाही आता नाही पण तुम्ही आता पत्रकार परिषदेमध्ये आम्ही तुम्हाला प्रश्न केला तर तुम्ही म्हणाले की आम्ही त्यांना कळवलेलं आहे यात किती सत्य आहे तुम्ही खोटं बोलल्यात त्यांनी सांगितलं की मला कुठल्याही प्रकारचा मेसेज असं नाही ग्रुपवर मेसेज नाही ग्रुपवर नाही तुम्ही फोन का नाही केला द्या प्रदेश अध्यक्ष नसतात करत ग्रुपवरच मेसेज जात असतात ही प्रदेशची प्रथा आहे आता ह्या व्हाईस प्रेसिडेंट आहे ही जिल्हाध्यक्ष आहे कोणालाही पर्सनली फोन जात नसतात काय होतं ग्रुपमध्ये जेव्हा आमचे मेसेज येतात तर खाली जेव्हा महिला काही मेसेज टाकतात तर ते ग्रुपवरचे मेसेज वर जातात तर कधी कधी यांच्या लक्षात येत नाही की हा मेसेज आलेला आहे त्यांच्या वाचण्यात नाही आलं त्यांना असं वाटलं असेल त्यांचीही चुकी नाही त्यांना असं वाटलं असेल बाबा मी इथे शहराची अध्यक्ष आहे ती आमच्यासाठी सन्माननीयच आहे की तिला असं वाटलं असेल कदाचित बाबा मला बोलावलं नाही असं नाही आम्हालाही रस्ता चुकला मलाही वेळ झाला कारण मी तिकडे प्रोग्राम मध्ये होताना वेळ आयला असं काहीही नाही कोणताही गट नाही तट नाही महिला काँग्रेसमध्ये फोन करून माझे त्याही माझ्याच पदाधिकारी आहेत माझ्या काही वेगळ्या टीम थोडी नाही त्यांचं म्हणणं गटाटा म्हणजे गट पण आरोप केलेला आहे त्यांनी फोन केले पण तुम्ही फोनवर मला डावसे केलेला आहे मला सांगा त्यांना डावलण्याचा काय प्रश्न त्यांच्याशी माझं मगाशी बोलणं पण झालं होतं की आपण तीन वाजता प्रेस आहे मी सांगितलं त्यांना सुद्धा बोलणं झालं माझं आम्ही तुम्हाला जेव्हा प्रश्न केला आधी माझी शहराध्यक्ष दिसत केला लावा फोन तुम्ही फोनवर बोलू शकता न्यायशाला सुद्धा सांगितलं पण ती काही दुसऱ्या कामात असल्यामुळे आली नाही न्यायशा पण नाही कालपासून सातत्याने नाही न्यायशैली सुद्धा आमच्या सोबतच आहे कुठंही गटातटाचं राजकारण नवीन चेहरा मिळणार का मॅडम काँग्रेसला पदाधिकारी म्हणजे ह्यांच्याऐवजी असं काही नाही त्यांना समजवण्याचा प्रयत्न करू बघा महिला असतात महिलाला असं वाटतं कुठेतरी बाबा बाबा आम्हाला डावलला गेला का चिडत असते राग असते अहो एवढे बलात्कार होते तिथं तुम्ही एवढे कॅमेरे लावत नाही एवढे काय आमच्या महिलाला तुम्ही <laughs> आम्ही समजवतो त्यांना ठीक आहे ठीक आहे